न्यायालयात तरी गर्दी नकोय पाटील तुम्ही पुणे कोर्टात आलाय काय प्रयोजन आहे आणि कोर्टात प्रयोजन नाही तारीख होती तारीख आलो तिथं काय मोठा लहान काय समजायचं कायदा सगळ्या सारखा आहे कायद्याचा सन्मान केला पाहिजे न्यायालयात सन्मान केला पाहिजे तारीख कधी आलो एवढे काय कोणत्या नाही आता न्यायालयात ती प्रक्रिया सुरू त्यामुळे त्या विषय भाषण करून आहे माझा कारण न्यायालयाचा सन्मान करतो म्हणल्याच्या नंतर न्यायालय प्रविष्ट मॅटर असताना आपण नाही फक्त तारीख अधिक येणं गरजेचं आहे कायद्याचा सन्मान करणं गरजेचं म्हणजे मोठा असून तिकडे लहान मान्य न्यायालयाचा सन्मान केला तारीख आली इथं गर्दी होऊ नये म्हणून तुम्हाला सांगितलं मान्य न्यायाला पुढं गर्दी होऊ नये आणि विनाकारण काय म्हणतात ना त्याला कायदे चौस हा असलं करून म्हणून कोणाला सांगितलं नाही बस एवढं